अं, का हो गोल्याचे बाबा, मी म्हणून राहील ते तुम्हाला. गोल्याजी थांबा ना जी, देते ना करून पोहा तुम्हाला, थांबा ना, मी कामं करत होते ना.
जाय तिकडं, तूच खायते पोहे आता, मला नाही पाहिजे आता. हां, मला नाही पाहिजे ते पोहे आता, तूच खायते.
आता माय काय झालं काय माहिती यांचं, कालपासून इसका आजकी चालूच आहे त्यांच्या. हां, काय झालं काय माहीत. गोल्या, हाय गोल्या, काय झालं रे बाप्पा, काऊन बडबड करू राहिला मासुनीच्या मांग? काय झालं रे बाप्पा, हा? एवढं तोंड काऊन केलं मटक्या, एवढं फुगवलं, काय झालं गोल्या?
आई, तुला केव्हाही माहीत गलती दिसते का? माहीत दिसते का गलती? काही गोल्या गोल्या करत राहतं. हा, सुनील तर काहीच बोलत नाही तू.
बापा काय झालं रे? हा? तुम्ही दोघी सारखे आहे मले, झालं काय तिथं सांग.
मला ट्रॅक्टरला घेऊन जा लागते, हा सिटीत जा लागते घेऊन ते दुरुस्तीसाठी. हा, तिला किती वर्ष म्हणून राहिलो, हा अं, पोहे करून दे ज्योती, ज्योती पोहे करून दे. हाव ना, आणतो ना, आणतो ना, करू करू एक घंटा झाला, पण तिचा काही पता नाही ज्योतीचा.
अरे गोल्याजी, तुम्ही इथं कशाला आले? मी पोहे भिजत टाकले होते ना, मी तुम्हाला बनवूनच देणार होते ना आता. काऊन हो माय ज्योते, काऊन नाही दिले बनवून गोल्याले पोहे अजून? अरे आई, मी कपडे भिजत टाकले होते ना, मला वाटलं पाऊस वगैरे येईल, छान ऊन तापत आहे, तर आधी मी कपडे धुवून घेतले आणि सुकट सुकायचेच बाकी होते. मी टेरेसवर गेले हां सुकवण्यासाठी, तर गोल्याजी भडकले माझ्यावरती, काय म्हणे कामं करताय तू, हां कधी येतं म्हणे पोहे करून. आणि आई मी ल मी कांदा वगैरे चिरला, कोथिंबीर पण चिरून ठेवली, बस पोहे टाकायचे आणि बनवायचे, बस दोन मिनटं, दोन मिनटं पण टाईम नाही का यांना. काऊन रे बाबू, दोन मिनटे नाही थांबू का?
आई, तू त्या सुनीचं गुणगान करत राह तू या. हा, तुला वाटते माझी सून आहे तर काय आहे? हा, जाऊ दे तू, तुला पोराची काही काळजी नाही आहे, सुनीचीच काळजी आहे, सुनीचीच काळजी कर मग तू. हा, चाललो मी तिकडे हॉटेलीत खाऊन घेईन पोहे घे. हा, तुम्हीच बनवा आणि तुम्हीच खा.
बाई ज्योती, माझा पोरगा आहे ना हा गोल्या, लहानपणापासून असाच आहे, निव्वळ रागिष्ट आहे म्हटलं. हां, त्याला राग आला ना तो कोणाच्या बापाचा नाही आहे मग तो माय नाही ऐकत, मग मायावर जाते तो. एखादी बाई हां कामं राहू दे तिथून, पहिले त्याला करून देते. हां, त्याला देत जाय माय करून, पहिले जे म्हटलं ते करून देत जाय पहिले, मग कामं करत जाय. आणि गेला ना बिन खायचं माय पोरगा. हा हो आई, आता समजलं मला. आता नेक्स्ट टाईम मी आधी त्यांना करून देत जाईन बाप्पा. मला माहीत नाही गुलाजीने केलं नाही असं कधी. हां, आज पहिल्यांदाच असं केलं एवढं राग त्यांना. हं, जाऊ दे आता. हां, या बात त्याचा जसा राग येते ना त्याले तसा शांत होते तो बातच, टेन्शन नको घेऊ तू.
अं, शांते, काय म्हणून राहिली तू?
अहो गुलाचे बाबा, मी म्हटलं आता कसे म बाया गिया खाली आहेत, हां कोणाच्या पेरण्या पारण्या चालू झालं नाही, लोकांच्या नांगरटाच चालू आहेत अजून बी, आपलं वावर तयार झालं तर मी म्हटलं उद्या स सरगी टाकून देऊ. हां, अं, पेरून टाकू सरगी उद्या, अं, सरगी आणून घ्या ना मग आज.
हो हो, बरोबर बोलली शांती तू. हा, आता कसं लोक भेटतात ती बाया, हा कामाला आता कोणाच्या वावरात नाही ना सरगी टाकणं अजून, तर उद्या लागवड करून टाकू सरगीची आपण. हा.
तेच तर म्हटलं बापा, हां मी जातो मग बायांना सांगून येतो की उद्या मावावर चाल जाऊ माय, हां सरगी टाकणं आहे म्हणे, अं, सरगीची लागवड आहे. हां तुम्ही जा पटकन आणि घेऊन या बेगी, सगळं तयार ठेवून द्या, उद्या सकाळीच निघू आपण. हां, सात आठ वाजता, आठ एक वाजता निघून जाऊ वावरात सगळेजण.
हो हो, तसंच कर शांती मग. हां, निघतो मी.
हॅलो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी तर खूप मजेत आहे झाली आता. हां, कारण की आपले टोटल हां तीन हजार के म्हणजे तीन हजार सबस्क्रायबर हे कंप्लीट झालेले आहेत. हे कशामुळे? हे तुमच्या साथामुळे. हां, तुम्ही मला एवढी साथ दिली, माझे व्हिडिओ पाहिले आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. मला खूप खुशी आहे की माझ्या व्ह्युअर्स लोकांनी मला एवढा सपोर्ट केला. असा सपोर्ट मला कंटिन्यू ठेवा. हां, आणि बघा आपले व्हिडिओ हे पूर्ण पाहत जा, शेअर करत जा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा. आणि चला मग पहा कंटिन्यू व्हिडिओ. आणि जे नवीन व्ह्युअर्स आपल्या फॅमिलीशी जुळले असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून जा. हां, काही लागत नाही हो सबस्क्राईब करायला, फक्त सबस्क्राईब करायचं बटन दाबा आणि आपल्या परिवारांनी सामील होऊन जा. चला बापा, जातो मी बायांच्या घरी मग. हां, उद्या आमच्या वावरात सरगी लावणार आहे. हां, ताई आपण आता कुकर वगैरे लावून दिला. मी म्हटलं भेंडीची भाजी करता की मग फणसची भाजी करता? अगं मला पण मला तर फणसची भाजी खूप आवडते. हां, माझ्या आईंना पण फणसची भाजी खूप आवडते. पण बाई तुला माहीत नाही का, आपली मोठी आत्या नाही का, हां आपल्या सासूची बहीण माय, तिला तर बिलकुल आवडत नाही फणसची भाजी. हां, ते किरकिर करते मग आणि आत्या आपल्याच बोलते मग काय केली फणसची भाजी, तुम्हाला माहीत आहे ना माझ्या जिजीला आवडत नाही. अगं बाई का गं ताई, त्या आता इथेच राहतात का? मी कारण की रितेशसोबत कॉलर बोलायची ना, तर त्यावेळेस मला आवाज यायचा यांचा, तर मी रितेशला विचारायची की कोणाचा आवाज आहे, तर रितेश सांगत होते की मोठी आत्याचा आवाज आहे. तर चांगलाच टाईम झाला नाही इथे आहेत त्या, इथे येऊन काही राहतून काही चांगले कामं तर करत नाहीत, बस आपल्या सासूचे कानं भरत राहतात, इकडे तिकडे कुरू कुरू करत राहतात. अहो माय कोयल, तुला काय सांगू, हां ते बुडी एक नंबरची चिपकू आहे बाई. एक बार आली ना तर दोन तीन महिने जातच नाही. हां बाईच म्हणते चल मग येतो मी नंतर कला. हां, जायचं काही नाव नसते, बुडीले इच्छा नसते अंदरून जायची, पण माझ्या बहिणीले पुळका येते, आपल्या सासूले लय पुळका बाई तिचा. हां जिजी राय ना मग, हां चालली गाव माय, जाशील तर बोलीन नाही मी त्या संग. अशी करू करू तिला थांबून ठेवते. काय तर हां इकडे तिकडे घुमत राहतात दोघी बहिणी, माया मागं लागत राहतात. हां आता तू आली माझ्या सपोर्टिंगले मला, नाही तर माझ्याच मागवता पुरा आकात, पुऱ्या घरचं खालचं वरचं मलाच करायला लागे. माझ्याच जीव घेत होत्या त्या, हे खात नाही ते खात नाही असं वाटते, होफट द्या आता बुडीच्या ठेवून. असा जीव खवलते ग कोयल कधी कधी, तुला काय सांगू, मी तर कंटाळून गेलती बाबा, कंटाळून गेलती. पण काय करावं, हां संसार आहे, निभावं लागते. आता आपण आपल्या मायबापाच्या घरी चाललं गेलं तर तिथेही काय आहे, हां तिथेही आपल्या भावसाई आहेत, त्याही उरावर नसतात आपल्या. हां त्यांचंही बरोबर आहे, आपण तिथं जाऊ तर त्यांना पण त्रास होणारच ना. मग त्यांना पण काही घरदार वगैरे असेल ना तर तिथे राहायला पाहिजेत ना. हां दुसऱ्याच्या घरी काय आहे, आणि इथे राहून पाचलं भांडणं लावतात आपल्यामध्ये. हां आपल्या सासूची कानं करत राहते ती इथे. आता करतं काय माय, काय चालते आपल्या घरात, आपण झालो असून वायऱ्या, काय चालते आपली, काहीच चालत नाही. ते जाऊ दे कोयल, हा ते गोष्टी तर आता आपल्यासोबत आहेतच, ते बुडी आपल्या संग जिंदगीभर आहे, येणं जाणं चालूच राहते तिचं. मी काय म्हणते, आता लग्न तुमचं नवीन नवीन झालं, मग काही हनीमून गिनीमूनला जायचा प्लॅन केला की नाही रितेशनी तू? <laughs> हो ना ताई, मी तर हे म्हणत होते मला, मी म्हटलं चला मग कुठे जायचं आहे तर त्याच गोष्टी आमच्या चालू होत्या. तर हे म्हणे ऑफिसमध्ये गेले ना आज, तर ऑफिसमधून आल्यानंतर सांगतो म्हणे, हां बॉसशी बोलतो म्हणे की लग्नानंतर म्हणते हनीमूनचं ते पण पॅकेज देतात म्हणते, कुठे जायचं असलं त्यांना सांगावं लागते, तर तिकडून पण ऑफिसकडून पैसे भेटतात म्हणते.
हो का हो माई, ऑफिसकडून पैसे भेटतात का? हो ना, लग्नाचं काहीतरी गिफ्ट म्हणून तर ते आपल्याला हनीमून हनीमून जिथं जायचं आहे आपल्याला सांगावं लागते म्हणे, तर पॅकेज वगैरे देतात म्हणे ते. म्हणजे पूर्ण पैसे तेच देतात का? नाही ताई, काही अर्धा आपला खर्च असतो अशी ते रितेश मला सांगत होते. रितेश म्हणे कोणाला सांगू नको, आईला सांगशील तर आई पुरं बबाल करील म्हणे, असं सांगूच नको म्हणे की आपल्याला पण पैसे द्यावे लागतात. आता नाही काही गोष्टी करायला दोघी नाही लपून लपून अशा हा आवाज देत नाही मी ऐकतो लपून काय बोलायला त्या. हा काऊन ताई तुम्ही कुठे गेला होता हनीमूनला? काय सगळं कोईल माझं हनीमून काय? हां नेलतं ना, हां हे मला नेलतं नाही यांनी, त्या भाऊजींनी कुठे नेलतं? शेगाव फिरायला. शेगावला राहिलो होतो आम्ही तिथे, बस अजून काही नाही बापा. आलो तिकडून दर्शन गिर्शन करून आणि झालं, अजून काही नाही बापा, कुठे नेलं नाही. मी म्हटलं होतं तर म्हणे काही नाही म्हणे, काय झालं लागते म्हणे पैशाची बरबादी. हां मग आपल्या सासूनी म्हटलं होतं ना असं. हां पहिले ते म्हणत होते की जाऊ म्हणे कुठं फिरायला आपण लोणावळा पुण्या गिण्याला, पण मग आईला विचारलं तर मग आई बोलली अशी काय म्हणे पैशाची बरबादी वगैरे, तर मग म्हणे हो आई बरोबर आहे तुझं असं म्हटलं यांनी. मग कायचं काही गं, हां कुठंच जाणं झालं नाही बाई माझं, मी काय घरातच राहिली बाई, काही नाही गेली कुठे मी. अगं बाई ताई असं का? हां तुम्हाला नेलंच नाही भाऊजींनी आहे ना? ताई आम्हाला रितेश आणि माझी सोच मिळते. मी रितेशला म्हटलं असं की कुठं जाऊन म्हणून फिरायला, हां हनीमूनला, तर रितेश म्हणे तू एखादा प्लेस तुझे आहे का म्हणे आवडीचं कोणतं, जायची इच्छा कुठे? तर मी म्हटलं नाही सध्या असं लक्षात तर नाही आहे माझ्या, मी विचार करते आणि सांगते. तर रितेश म्हणे चल कर म्हणे विचार, दोन दिवसामध्ये आपण जाऊ म्हणे हनीमूनला बाहेर कुठे. हां मी ऑफिसला पण सुट्टी टाकायचं टाकताय सांगतो म्हणे, आणि ऑफिसवाले पण म्हणे काही पॅकेज देतील म्हणे मला बाहेर घुमण्यासाठी, हां अर्धे पैसे देतील म्हणते, काही आपण टाकू म्हणे आपल्या जवळचे. आणि रितेश म्हणाले की आईला सांगू नको म्हणे की आम्ही हनीमूनला चाललो आणि पॅकेज नाही मिळाला, अर्धाच मिळाला, अर्धे पैसे आम्ही टाकणार आहोत, असं काही बोलू नको म्हणे आईसोबत. हां आई डायरेक्ट नाही म्हणे म्हणे जायचं, आईला सांगशील की पूर्ण पॅकेज मी सांगतो म्हणे, तू काहीच बोलू नको आईसोबत, मी बोलतो म्हणे बरोबर. आईला सांगा लागेल की पूर्ण पॅकेज मला ऑफिसकडून मिळाला, घरून काहीच पैसे टाकले नाही, तर काही आईचे चान्सेस आहे आपल्याला जाऊ द्यायचे. असं जर आपण म्हटलं ना की अर्धा अर्धा खर्च आहे, हां अर्धा ऑफिस देत आहे अर्धा मी, तर आई बिलकुल जाऊ देणार नाही. सांगू माय, हां लहान झाली यांची म्हटलं, माया बहिणीच्या लपून लपू असे प्लॅन करतात काही? हां हे बाई ना लहान, हां चर चर चर्चा हिनं प्लॅन केला ही हनीमूनचा. हां कायचं हनीमून कायचं काय वा? हां आम्ही तर नाही गेलो बाई हनीमून आणले हनीमून आणले. हां आता सांगतो माझ्या बहिणीले, हां यांची काढायला लावतो सटक चांगली. हो कोयल, हां जाऊन यायला पाहिजे ना, कसं हेच दिवस असतात मग घुमण्या फिरण्याचे. हां नंतर लेकरं वगैरे झाले ना तर कुठं जायचं इच्छा पण होत नाही आणि जायला होत पण नाही. हां असं मूळच राहत नाही घुम्या फिरायचं. आता लग्न झालं नवीन नवीन तर हेच आताच टाईम आहे घुमायचा. हो ताई मी पण असंच म्हटलं रितेशजीला, असंच म्हटलं मी पण. तर आता रितेशजी तिकडून आले की नाही ऑफिसवरून तर ते खबरच घेऊन येतील, पाहिजे तुम्ही. हे भगवंता पांडुरंगा, ले हातपाय दुखतात बापा या बुडापायात नाही. हां बुडापा काही चांगलाच नाही आहे बापा. हां टोंगे दुखतात बापा, जावंही वाटत नाही बाहेर, पण काय करावं. हां आरती गिरतीला जावं लागते, रोजचे जे नियम पाळले बाई ते तर करावंच लागतात.
अंतकला, अंतकला, काही माहीत आहे तुले त्या पाठीमागं काय चालू आहे ना? हां, तुले काही समजून राहिले घरातले लोक? तुझी मोठी सूनबी, लाईनी सूनबी. हां, पाय म्हटलं ना कोयल आल्याबरोबर पुरं घरात नाही म्हटलं. हां, पुरं घरात ते म्हटलं अलग वातावरण निर्माण करीन. काय केलंस तिनं? हां, लपून लपून चालू आहेत नवऱ्याच्या कानं भरणं. काही माहीत आहे तुले? काही नजर ठेवतं का नाही घरात नाही? आई माय जीजी, काय झालं हो माय आता? मी तर मंदिरात गेलती बाई, बायांच्या इकडं भजन म्हणाले. ती कंकुली नाही आहे ना गावात नाही म्हणते, आता गेली ना पाच दहा दिवसासाठी. आलते त्या बाया मला बलवाले. हां चला म्हणे गावकरणा बाई, कंकुला बाई गेली. पाय आले ना माझ्याच दारात पहिले. हां म्हणाले चला म्हणून भजनी मंडळी तुम्ही हँडल करा म्हणे आता. हां कंकुली नाही तर काय करता बा त्या भजन मंडळीचं? काय घरात त्या भजन राहिलं तिकडे ध्यान देणं. त्या भजन भजन मंडळीत काय ध्यान देऊ राहिली? पहिले घरातलं पाहिजे ती. झालं काय व जीजी, लय मोठी गोष्ट आहे का? बापा लय मोठी नाही, महा मोठी गोष्ट आहे, पहाडा एवढी गोष्ट आहे. हां तुला काय एवढी समजून राहिली या गोष्टीले? आता काय झालं हो माई जीजी, सांग ना मग. मी आता आता किचनमध्ये चालली होती, किचनमध्ये मी दोन्ही सुनेंच्या गोष्टी ऐकल्या. तुला माहीत आहे का? हां, कोयल आणि रितेश म्हणते हनीमूनचं प्लॅनिंग करू राहिले, हनीमून. आता माय हनीमून आणि फनीमून काय आहे बाई? हां काय हनीमून करतात बापा हे? अव अंतकला माझ्यापेक्षा लहान आहे पण काही कामाची नाही म्हटलं बाई, काही ध्यानात बसत नाहीत गोष्टी. अव हे कोयल आणि रितेशनं म्हणते प्लॅन केला हनीमूनले जायचा. हां कुठं बाहेर चालले ते हनीमूनले म्हणते. हा रितेश म्हणते आज ऑफिसले तेच विचारायला गेला आणि म्हणते फक्त अर्धेच पैसे ऑफिसचे कोण भेटतील म्हणते, ते काही ते लग्नाचं गिफ्ट म्हणून त्याच्या ऑफिसमध्ये देतात त्याचे बॉस गिस लोक. हां पण अर्धा खर्च यायला भरायला लागेल. आता कुठे चालले माहीत कुठे नाही. जर बाहेर गेले म्हटलं स्टेटच्या तर किती मोठा पैसा लागते. हां तेवढ्या पैशात तर म्हटलं वर्षभराचा किराणा होऊन जाते. तेव्हा हे घुमून येतात तोपर्यंत तीस चाळीस हजार रुपये कुठेच गेले नाही म्हटलं हनीमूनले जातील तर अंतकला. आता माय तीस पस्तीस हजार रुपये, बापा रे बापा एवढा खर्च. हां घरीच राहा ना म्हणा बापा, जा इकडं तिकडं आजूबाजूले. हां शेगाव गिगाव घुमून या. हां इतके मोठे पैसे तीस हजार रुपये जातात का या हनीमूनमध्ये? येऊ दे रितेशले बोलतील त्या संग मी. हां तर ऐकलं ना तिची पक्की खबर आहे ना? आता बिचारे या दोन डोळ्यानं या दोन कानानं ऐकलं मी. हां मी का खोटी बोलीन का? ते बहीण ना मी ते चांगलं पाहिन ना का त्या सुनांचं पाहिन मी चांगलं तेच पाहिन ना. या दोन डोळ्यानं पाहिलं, या कानानं ऐकलं, हनीमूनले चालली कोयल.
बापा रे काय झालं आज अंतकलाचं तोंड एवढं कोण झालं, मटक्या एवढं फुगून गेलं, काय झालं वा अंतकला, काऊन बारा वाजले तोंडावर?
जिजी यांना सांगून दे मी मजाकच्या मूडमध्ये नाही. हा चुपचाप एक कोपरा पकडा म्हणा, उभे राहा म्हणा तिकडं, दिमाग सडकू नका म्हणा माई. हां तुमच्या बरशीन म्हणा मी आता लय दिमाग आउट झाला माझ्या पहिलेच. जबाई बा तुम्ही चुप राहा थोडेसे, एका साईडला कोपऱ्यात बसून जा. हां तिचा दिमाग आहे गरम अंतकलाचा, काही बोलून देईन बाप्पा. हां तुम्ही एका बसून जा, मला माहितीच पडते काय झालं तर. आई माय का गं कोयल, सासूच्या तोंडावर झाले बारा वाजलेत माय, काय झालं माय आज कोणता तमाशा करते? खरं तर ताई मला तो कधीच समजतच नाही. हां मला कधी पण यांच्या तोंडावर बाराच वाजलेले दिसतात, काय झालं आणि काय नाही तर मला तर काही कळतच नाही बाबा. हां त्याच्या तोंडावर कधी तर बाराच वाजलेले असतात, कधीच खुश नसते आता. आले का साहेब? हां रितेश साहेब आले का?
अरे बापा आई काय झालं आज, काय झालं बापा साहेब गेप म्हणून राहिली मला, काय झालं काय झालं काय माहित आईले. हां आई संग काय खोटं बोलायला पुरत नाही. नंतर माहीत पडलं आईला तर अजून घरात मी वाद होणार. कोयल नवीन नवीन आहे घरात, कोयला वाटेन काही भांडणं करतात ते. आईला बरंच सांगून देतो की मला ऑफिसकडून पैसे मिळाले तर आम्ही कुठं बाहेर चाललो, कोयल आणि मी घुमायले.
का रे बाबू, आज तुला लवकर आला रे? हां, आज काही विशेष आहे का म्हटलं, लवकर आला बाबा आज ऑफिसून तर तू?
हो, आज लवकर आलो. हां, मी आज अ, ते सरांशी बोललो ना, आज मला त्यांनी पॅकेज दिला लग्नाचं गिफ्ट म्हणून. अ, जिथे पण हनीमूनला जाणार आहेत तर ते तिकडून मला खर्च भेटणार आहे बाहेर घुमण्यासाठी लग्नानंतर. ऑफिसकडून मिळणार आहे पूर्ण खर्च.
हं, असं असं. हां, मग काय रे, घेऊन घे ना ऑफिस ऑफिसमधून पैसे. हां, ऑफिसमधून पैसे घेऊन घे आणि घरात देऊन दे. तेवढ्यातच आपला किराणा होते वर्षभराचा. आणि काय जायला लागते हनीमून फनीमून? हां, आम्ही तर नाही गेलो बापा हनीमूनले. कोण गेला आपल्या घरात? कोणीच तर नाही गेला. तू काय लय नवीन आहेस का? हां, पैसे घेऊन घे दिवाले ते त्यांच्या वर आले त्या लोकांचे पैसे. पैसे घेऊन घे आणि माझ्या देऊन दे, मी बरोबर ठेवून देतो. काय जायला लागते हनीमून फनीमून? कोण नाही जात हनीमूनले? काय जरूरत जायची?
काहून नाही, काहून देऊ घरात ते पैसे? ते मला घुमण्या फिरण्यासाठी ऑफिसकडून भेटले ना पैसे, मग त्याचा आणि घराच्या खर्चाचा काय मतलब आहे? जे माझी मंथली सॅलरी होते त्यातून तर मी घर खर्चाचे पैसे देऊन देतो ना. आता पैसे वाढवले आहे, जेपासून कोयल आली तेपासून मी तुला वाढवून देणार आहे या महिन्यातनी. हां, त्याचे मी पैसे एक्स्ट्रा देणार आहे तुले घर खर्चाले. मग आता हे आम्हाला फिरायला घुमायला दिलेले आहेत ना, ऑफिसकडून गिफ्ट आहे मला लग्नाचं, मग त्यात तू काय लय मुंडा मारू राहिली? हां, काहून नाही जाऊ मी हनीमूनले? काहून नाही जाऊ? हेच तर दिवस असतात घुमाय फिरायचे, नंतर कोण जाते घुमायले?
हे सगळं तुले कोयलने सांगितलं वाटते भडकू भडकू. हां, म्हणून म्हटलं ते कोयल पाहिजेत नाही मला सून घरी. मला वाटलंच हे पोरगी काही ना काही निसंतान करीन माझ्या घराचं. हां, एखादी चांगली बायको काय म्हणते का हो, काय करता हनीमूनले जाऊन? तेवढंच म्हटलं दोन पैसे आपल्या जोड राहतात. हां, बँकेत टाकून द्या, आई जोड देऊन द्या, अशी असते हां चांगल्या सुनीचे लक्षणं. हे काय आहे बाप्पा वरकट बाई म्हणते चला घुमायले. हां, तीस हजार रुपये कमवतात, तेवढंच आपल्या वर्षभराचा किराणा होते. दे ना, पा पावसाळ्याच्या पहिले गहू भरून घेतो वर्षभराचे गहू तांदूळ आणि दाय. या बुढीला म्हटलं किती पैसे द्या, गहू तांदूळाचंच पडते. हां, काही लोकांचं मन नाही आहे, मूळ नाही आहे. गहू तांदूळ गहू तांदूळ काय जिंदगीभर खायला लागतात गहू तांदूळ. खरंच खूप आगाऊ आहे म्हातारी. हां, हिला काय आहे? हां, घुमा फिरायला जावा नाही का मग काही जा घुमा फिरायला यांच्या वयाचं झाल्यावर बुढ्यापणी. आता जवानी आहे तर घुमणं फिरणं होते. अरे बाबू रितेश, तू आई बरोबर बोलली बेटा. हां, घुमून फिरून काय जासान पंधरा दिवस आठ दिवस बाहेर फिरसान, घरी वापस येसान, पैसे उडून जातील. पण दायदाना भरसान, आता बरसात लागू राहिली. हां, गहू तांदूळ सगळं भरून टाका, वर्षभराचं झंझटच नाही बाप्पा.
मावशी तू राहू दे, तू बोलू नको बा मदत नाही, माझा दिमाग सटकून जाईल. तुला काही बोलून देईन, तुला येईन राग मग. हां, मा मायले का चालू आहे ना, तू बोलू नको बा आमच्या मदत नाही. आई तू एक एक शब्द ऐकून घे मायवाला, मी जाणार आहो म्हणजे जाणार आहो. हां, आम्ही पॅकिंग करतो, आम्ही चाललो, ऑफिसकडून मला पैसे भेटले. हां, तुला एवढं ऐकून घे, तुला जेवढी जानकारी देऊ ना तेवढी तुझ्या कामाची आहे. हां, वरच्याच्या वर काही मला बोलायचं आहे नाही. कोयल तू अं, बॅगा वगैरे सगळे कपडे काढून ठेव आणि पॅक करून ठेव, आपण जाऊ म्हणजे जाऊ.
हो हो, काढून ठेवते ना बॅगा वगैरे काढून ठेवलेल्याच आहेत मी. हां, कपडे काढून ठेवलेले आहेत, बस भरणं बाकी आहेत बॅगा. हो, तुला हित नाही कोयल. हां, तू त्यासारखीच आहे. माणसाला ते हित नसते पण बाईला ते हित असते. आता बाई कशाचं हित? हां, आताच कसं हित करू आम्ही? हां, आता लग्नालाच मला झालेच किती दिवस, आता नवीन नवरीत आहे मी, पाच दिवस झाले माझ्या लग्नाला, आता कधी हित जोडणार आहे? आता हेच दिवस असतात ना बाहेर फिरायला जायचे. आई आई आई, काही खरं नाही माय. हां, तू अशीच आहेस उडवणारी पैसे. पाहिलं रितेशचे पप्पा, पाहिलं? हां, कसं बोलून गेला मला, कसा बोलून गेला म्हटलं तर हिताचं सांगू राहिली, हित नाही सुचू राहिलं. हां, तीस हजार रुपये गमवून टाकीन बाहेर घुमायला जाईन तर.
आता जाऊ दे ना, तू या कोणत्या गुड्यातून पैसे मागू राहिला तो? त्याच्या ऑफिसचे पैसे भेटू राहिले त्याला, चाल ना तो.
हा, कोणतेही असो, ऑफिसचे असो का त्या ऑफिसचे काही नाही, अर्धे पैसे ऑफिसचे, अर्धे तो गमावरायला. हां, अशी बायको भेटली तर झालं बापा कल्याण. हां, काही कामाची गोष्ट नाही आहे म्हटले हे. हां, पैसा उडवणं म्हटलं जवानीच पैसा जोडा लागते. हां, बुढाप्यात जावा ना मग घुमायले, देवदर्शन करा. हे काय आहे, कुठे उडूया मारा.
जाऊ दे ना, कायले बोलतो लेकरांच्या मधात तू अंतकला.
काही नाही, मी पाहतो ना कसे जातात तर. हां, मी पाहतो कसे जातात ते माझ्यासमोर. हां, मला माया उल्लंघन केलं की मला पटतच नाही. या घरात म्हटलं माहीत चालते. हां, पूर्ण घर माझ्या नावावर आहे. माझ्या बापाचं जेव्हा वावर विकलं होतं तर हे घर बांधलं म्हटलं. हां, समजले ना सगळे लोक तुम्ही? या घरात माहीत सरकार राहील, माहीत चालीन फक्त, कोणाचं चालीन नाही या घरात नाही. हं, चालो जीजी. अंतकला बरोबर बुरवली, एक नंबर बुरवली अंतकला तू.